त्यासाठी जा एखाद जागा कमी आली तरी चालेल परंतु महाराष्ट्राला लागलेली कीड आहे ही संपवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहे त्यांचं उद्दिष्ट साफ आहे की भारतीय जनता पक्ष शिवसेनेला सत्तेपासून लांब ठेवणं आणि त्या महाविकास आघाडीची बैठका बैठक सुरू काय बैठका ठरलेलं आहे आणि काय की कशा प्रकारे जागा वाटवतात युतीच्या ज्या बैठका चालू आहेत त्या मनाच्या विरोधात सुरू आहेत वरिष्ठांच्या आदेश आलाय म्हणून सुरू आहेत आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्या मनापासून मागच्या पंधरा दिवसापासून सुरू आहेत आणि मनापासून आम्ही ज्या काही जागा वाटपाचा तिढा आहे तो आमचा सुटला आहे तर आमचा तिढा नव्हताच आमच्याकडे आमच्या पहिल्या दिवसापासून सर्व शिवसैनिक किंवा महाराष्ट्र सैनिक असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील त्यांचं उद्दिष्ट साफ आहे की भारतीय जनता पक्ष शिवसेनेला सत्तेपासून लांब ठेवणं आणि त्याच्यासाठी एखाद जागा कमी आली तरी चालेल परंतु या ही जी काही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे ही संपवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि बऱ्यापैकी आमच्या बैठका झालेल्या आहेत आणि लवकरच याच्या बाबतीमध्ये एक, या एक शुभ संकेत तुम्हाला सगळ्यांना मिळेल आमची जागा वाटपाची वाट वाट जी प्रक्रिया आहे ती बऱ्यापैकी संपलेली आहे आणि आमचा फॉर्म्युला जिथे जो जिंकू शकेल अशा ठिकाणी त्याला तिकीट देणं हा जागा सोडणं हा आमचा उद्देश होता सो बऱ्यापैकी ते सगळं झालेलं आहे महापाल मागच्या महापालिकेचं गणित पकडता आलं नाही परंतु लोकसभा विधानसभा याच्यात पडलेलं मतदान त्याच्यानुसार आम्ही तो फॉर्म्युला फिक्स केलेला आहे आणि त्याच्यावरनं आम्ही पुढे गेलेलो आहोत महायुतीची घोषणा महायुतीची घोषणा झालेली आहे मात्र जागा वाटपावरनं भाजप आणि शिंदेच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगली झुकलेली पाहायला मिळते भाजपची मी परत सांगतो मी परत सांगतो की मागचे वर्षभर एकमेकांच्या उरावर हे लोक बसले आणि आज अचानक वरिष्ठांचा आदेश आला की एकत्र लढा याने एवढी भरती करून ठेवली आहे ना की त्यांचं तुम्ही काय करणार ना तुम्ही एकेका प्रभागामध्ये पंचवीस पंचवीस लोक पक्षप्रवेश घेतलेले आहेत आता त्यांचा करणार काय तुम्ही भाजी घालणार त्यांची आता त्यांची नाराजी देखील यांना ओढवायची आहे आणि मागील आठ नऊ वर्ष हे अनेक उमेदवार हे निवडणुकीची वाट पाहत होते तयारीला लागले होते मागचे बारा बारा वर्ष लोक काम करत आहेत त्यांची जी काही इच्छा इच्छा आहे निवडणूक लढण्याची ती या सगळ्यामध्ये तुटणार आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की यांची जरी युती झाली तरी ती युती मनापासून नसेल एवढं खात्रीने सांगतो आमचा आमचा काही संबंध नाही आहे तसं काय त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा आमचा निर्णय झालेला आहे आम्ही आणि शिवसेना एकत्र लढणार एवढं खात्रीने सांगतो असं तुम्हाला गैरसमज आहे काँग्रेस आमच्या सोबत आहे जितेंद्र आव्हाड साहेब आम्हाला या सर्व युतीच्या युतीच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करत आहेत त्यामुळे हा गैरसमज आहे की आमच्यासोबत कोणी नाही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुम्हाला पुढच्या चार पाच दिवसात ते कळेल आम्ही कोण कोण एकत्र आहोत ते